सांगलीतील सावंत प्लॉट परिसरात किरकोळ कारणावरून हॉटेल कामगार शैलेश कृष्णा राऊत राहणार सावंत प्लॉट सांगली या हॉटेल कामगाराचा गुरुवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या दरम्यान खून करण्यात आला. शैलेश राऊतचा खून करणारे दोघे संशयित हल्लेखोरांसह एका बालकास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ताब्यात घेतले. मयत शैलेश राऊत हा सावंत प्लॉट परिसरातील एका हॉटेलमध्ये कामास होता. शैलेश याच्याशी हल्लेखोरांचा गुरुवारी रात्री वाद झाला. या वादानंतर संशयितांनी शैलेश यास हॉटेलमधून बोलावून घेतले आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या पिछाडीस मराठा सेवा संघ शेजारी अंधारात घेऊन गेले. या ठिकाणी संशयितांनी शैलेश याच्यावर चाकूने हल्ला केला. शैलेश जीव वाचवण्यासाठी पळत मुख्य रस्त्यावर आला, मात्र संशयितांनी त्याचा पाठलाग करून चाकूच्या साहाय्याने छातीवर आणि कमरेजवळ वर्मी घाव घातले. यामुळे जादा रक्तस्राव होऊन शैलेश राऊत हा गंभीर जखमी झाला. शैलेश रक्ताच्या थारोळ्यात पडला असता हल्लेखोरांनी तेथून पलायन केले. काही वेळाने तेथून जाणाऱ्या नागरिकांना ही घटना कळली असता त्या नागरिकांनी जखमी शैलेश राऊत यास सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र शैलेश राऊत हा मयत असल्याचे सिव्हिल प्रशासनाकडून सांगण्यात आले. घटनेची माहिती कळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि विश्रामबाग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली, तसेच संशयितांचा शोध सुरू केला. अवघ्या काही वेळातच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तिघा संशयितांना ताब्यात घेतले आणि विश्रामबाग पोलिसांच्या स्वाधीन केले. या तिघांमध्ये एका अल्पवयीन बालकाचा समावेश आहे. तर अधिक तपास विश्रामबाग पोलीस करतायत. दरम्यान आज सकाळी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Chetan Mane, P S I Satish Karvekar यांच्यासह फॉरेन्सिक टीमने घटनास्थळाचा पंचनामा केलाय. अधिक तपास विश्रामबाग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने करत आहेत.
काल दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री अ, स- साडेआठ ते सव्वा नऊच्या आसपास या ठिकाणी अ,
शैलेश राऊत.
शैलेश शैलेश राऊत या मुलाला कोणीतरी चाकून बोकसून बोकसून तिथे जखमी अवस्थेत टाकून गेलेले अशा पद्धतीचा एक कॉल आला होता. त्या कॉल आला त्यावेळेस आपण तात्काळ या ठिकाणी आलो. आल्यानंतर एकशे आठ ॲम्ब्युलन्सला कॉल करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. त्यानंतर अ, त्याचा इन्क्वेस्ट वगैरे केला आणि प्लस त्याच्या नातेवाईक म्हणजे त्यांचे मेहुणे जे आहेत संग्राम चंद्रकांत चव्हाण यांची त्यामध्ये फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर तीन संशयित आरोपी असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं आणि तीन संशयित आरोपी यांना आपण मन एल सी बी टीम यांच्या मतीनं ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई केलेलं आहे. अ, यामध्ये अजून कुठल्या कारणास्तव एक प्रकार घडलेला आहे ते अजून तपास चालू आहे. तपासांती आपल्याला कळून ताब्यात घेतलेलं आहे.
अ, आरोपी संश काय बॅकग्राऊंड काय या आरोप म्हणजे या मैताचं?
अ, मैताचं बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड म्हणजे तो एका हॉटेलमध्ये वेटर आहे. वेटर आहे अ, तर त्याचा आणि एकाचा किरकोळ वाद झाले होते. त्या वादावरनं त्यांनी त्याला समज देण्यासाठी तीन मुलांना घेऊन गेले होते आणि परत त्याला समज देऊन झाल्यानंतर हे तिघे एकत्र आले होते, चौघे एकत्र आले होते आणि चौघे एकत्र आल्यानंतर या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे.